नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल प्रो कॅपिटल मोटिवेशनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच वेगळा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत एका अशा शहराबद्दल जे फक्त एक तालुका नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं हृदय मानलं जातं. हो मित्रांनो, मी बोलतोय बारामती, जिथून फक्त नेता नाही तर सत्ता तयार होते, जिथे निवडणूक म्हणजे फक्त मतदान नाही तर राजकीय युद्ध असतं. पण प्रश्न असा आहे, बारामती इतकी मोठी कशी झाली? बारामतीची सुरुवात मित्रांनो, बारामती हे पुण्याजवळचं एक शांत शहर, शेती, सहकार आणि साधेपणासाठी ओळखलं जाणारं. पण काळ बदलला आणि या शहरानं महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळीच जागा मिळवली. आज बारामतीचं नाव घेतलं की लगेच एकच नाव आठवतं, पवार. पण ही कहाणी इतकी सोपी नाही. ही आहे संघर्षाची, सत्तेची आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणाऱ्या शहराची. बारामती आणि राजकारणाचा उगम. मित्रांनो, राजकारणात काही ठिकाणं अशी असतात जिथे निवडणूक म्हणजे फक्त एक स्पर्धा नसते, ती एक प्रतिष्ठेची लढाई असते. बारामती हे असंच ठिकाण आहे. इथे जिंकणं म्हणजे फक्त आमदार होणं नाही, तर महाराष्ट्रात आपली ताकद सिद्ध करणं. बारामतीचा राजकीय चेहरा. मित्रांनो, बारामतीच्या राजकारणात एक मोठा टर्निंग पॉइंट आला जेव्हा एका तरुणानं राजकारणात पाऊल ठेवलं. तो तरुण म्हणजे SharadPawar. त्यांनी बारामतीला फक्त मतदारसंघ ठेवला नाही, तर त्याला महाराष्ट्राच्या राजकारणाचं पॉवर सेंटर बनवलं. सत्ता, संघर्ष आणि सहकार. बारामतीचं राजकारण फक्त भाषणांवर चालत नाही. इथे सहकार आहे, साखर कारखाने आहेत, दूध संघ आहेत, शिक्षण संस्था आहेत आणि या सगळ्याच्या माध्यमातून राजकीय ताकद वाढत गेली. बारामती म्हणजे राजकारणाचं व्यवस्थापन आणि व्यवस्थापन म्हणजे सत्ता. बारामतीतील राजकीय लढाया. मित्रांनो, बारामतीत निवडणूक आली की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तिकडे जातं, कारण इथे लढत असते फक्त उमेदवारांची नाही, तर दोन विचारांची, दोन गटांची, दोन शक्तींची. बारामतीची निवडणूक म्हणजे महाराष्ट्राचा मूड ठरवणारी निवडणूक. जनता आणि बारामती. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे, बारामतीची जनता काय विचार करते? इथले लोक भावनिक आहेत, पण राजकीयदृष्ट्या खूप शहाणंही आहेत.
ते नेता निवडतात, पण अंधभक्तीनं नाही, तर विकासाच्या आधारावर. आणि म्हणूनच बारामतीत राजकारणात टिकणं सोपं नाही. बदलाची हवा. काळ बदलतोय मित्रांनो. नवीन पिढी येतीये, नवे प्रश्न आहेत, नव्या अपेक्षा आहेत. बारामतीत आजही सत्ता आहे, पण आव्हानही वाढतंय, कारण राजकारणात कधीच काही कायम नसतं. आज जो शिखरावर आहे तो उद्या संघर्षात असू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणात बारामतीचं महत्त्व मित्रांनो, मुंबई राजधानी आहे, पुणे शिक्षणाचं केंद्र आहे, नागपूर संघटनाचं, पण बारामती हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं रणांगण आहे. इथे जे घडतं ते राज्यभर परिणाम करतं. सत्ता म्हणजे खेळ नाही. राजकारण म्हणजे फक्त भाषण नाही. राजकारण म्हणजे रणनीती. राजकारण म्हणजे लोकांचा विश्वास. आणि बारामती म्हणजे या सगळ्याचं केंद्र. इथून अनेक निर्णय जन्माला येतात आणि अनेक राजकीय कथा इथे संपतात. बारामती ही फक्त एक जागा नाही, ती महाराष्ट्राच्या राजकारणाची ओळख आहे. इथे सत्ता तयार होते, इथे नेतृत्व घडतं आणि इथे इतिहास लिहिला जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात शहर मोठं नसतं, लोक मोठे असतात. आणि बारामतीला मोठं बनवलं त्या जनतेनं, त्या संघर्षानं आणि त्या राजकीय प्रवासानं. मित्रांनो, तुम्हाला बारामतीच्या राजकारणाची ही कथा कशी वाटली? तुमच्या मते बारामतीचं भविष्य काय असेल? खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्राच्या राजकीय कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.